सेलू शहरातील फुलेनगर परिसरात जिल्हा परिषद शाळेच्या पाठीमागे अजय दळवे यांच्या शेत गट नंबर 195मध्ये असलेल्या आखाड्यावरील गोदामात स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी शासनाने गरीब लोकांना रास्त भावात वितरित केलेला तांदूळ व गहू याचा अवैध साठा, ज्याची किंमत 2,12,375 रुपयाचा मुद्देमाल 12 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता धाड घालून पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी मुद्देमालासह दोघांपैकी एकास पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील फुलेनगर परिसरात जिल्हा परिषद शाळेच्या पाठीमागे शेत गट नंबर 195मध्ये असलेल्या एका गोदामात पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, पोलीस हवालदार KR Mulgir, police हवालदार सुरेश पुलाते, पोलीस नायक गुलाब राठोड यांच्या पथकाने अचानक 12 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7च्या सुमारास घातलेल्या धाडीत विविध रंगाच्या नायलॉनच्या 96 पोत्यामध्ये 5674 किलोग्रॅम तांदूळ, दर प्रति किलोग्राम 25 रुपये प्रमाणे किंमत 1,41,850 रुपये. त्याचप्रमाणे नायलॉनच्या 43 पोत्यामध्ये 2421 किलोग्राम गहू, दर 25 रुपये प्रमाणे 60,525 रुपये. तोशिबा कंपनीचा इलेक्ट्रिक लोखंडी काटा, किंमत 10,000 रुपये असा 2,12,375 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग भारती यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 455/2024, कलम 3(7) अत्यावश्यक वस्तू अधिनियम अंतर्गत जावेद शहा मैकाईल शहा, राहणार आयशा कॉलनी सेलू, अजय शिवाजीराव दळवे, राहणार फुलेनगर सेलू यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक दीपक बोरसे हे करत आहेत. पोलिसांनी जावेद शहा यास ताब्यात घेतले आहे. यामुळे स्वस्त धान्याचा काळाबाजार करणाऱ्यात एकच खळबळ उडाली आहे.